महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. आज ते देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. असे असताना एकेकाळी भाजपाने आरोपाचे रान पेटवल्यामुळे अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यामुळे चव्हाणांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागला. तो आदर्श घोटाळा नेमका काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, अशोक चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री असताना आदर्श घोटाळा उघड झाला होता. कारगिल युद्धातील विधवांसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीतील नातेवाईकांना फ्लॅट दिल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला होता. त्यामुळे 2010 मध्ये अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनीच सीबीआयला अशोक चव्हाणांविरुद्ध खटला भरण्याची परवानगी देण्याची शिफारस राज्यपालांकडे केली होती. मात्र राज्यपाल के शंकर नारायण यांनी ही परवानगी नाकारली होती. त्यानंतर फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर या प्रकरणी माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्यात आली होती. त्यावेळी मिळालेल्या अधिक माहितीच्या आधारावर खटल्याची परवानगी सीबीआयने मागितल्यानंतर तत्कालीन राज्यपाल सी विद्यासागर यांनी ती परवानगी दिली होती. दरम्यान यानंतर अशोक चव्हाण यांनी फडणवीस सरकार आणि राज्यपालांविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती साधना जाधव यांच्या खंडपीठाने 23 डिसेंबर 2017 रोजी राज्यपालांनी खटल्यासाठी दिलेली परवानगी रद्दबातल ठरवली होती. सीबीआयला नवीन पुरावे मिळाले नाहीत आणि पुरेसा वेळ व सबळ पुरावे नसल्याचे कारण यावेळी देण्यात आले होते. यानंतर सीबीआयने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. तेव्हापासून आजपर्यंत हे प्रकरण थंड पडले आहे. सीबीआय आणि ईडी या दोघांनीही चव्हाण यांना खटल्यात आरोपी बनवले आहे, परंतु खटला मुंगीच्या वेगाने पुढे जात आहे. आदर्शाची जमीन 1999च्या कारगिल युद्धातील वीरांना आणि युद्धाच्या विधवांना देण्यात आली होती, परंतु 40% नागरिकांना बेकायदेशीरपणे सदनिका मिळाल्याचा आरोप होता. या घोटाळ्यात तत्कालीन महापालिका आयुक्त जयराज फाटक यांच्यासह 12 नागरी सेवकांची नावे आहेत. दरम्यान इमारतीला डाग लागलेला आहे, पण हे त्यांच्यावरती ठेवलेले आरोप आहे. आम्ही सुप्रीम कोर्टात नियमितपणे लढा देत आहोत. आम्ही इमारतीत हक्काचे घर घेतले आहे. केस जिंकण्यासाठी आम्हाला आशा आहे, असे आदर्श गृहनिर्माण संस्थेचे सदस्य यांनी एका वृत्तवाहिनीला सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला आदर्श घोटाळ्यासंदर्भातली ही माहिती कशी वाटली ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन.